विजेच्या खांबावर झालेल्या स्पार्किंगमुळे कापड व्यावसायिकांचे सुमारे दीड लाख रुपयांचे नुकसान. पुसद येथील मुख्य बाजारपेठमध्ये दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री आठ वाजताच्या दरम्यान नगिना मस्जिद समोरील विजेच्या खांबावर झालेल्या स्पार्किंगमुळे दोन कापड व्यावसायिकांच्या दुकानातील सुमारे दीड लाख रुपयाचा माल जळून नुकसान झाले. या प्रकरणी गजबी ड्रेसेस व गीताई साडी सेंटर तर्फे पुसद शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. सौ गीताई संजय उर्फ लवकुश गजबी, वय पन्नास वर्ष, proprietor, Gitai sari centre, main road, Pusad यांच्या तक्रारीनुसार त्यांच्या दुकानासमोर असलेल्या विजेच्या खांबामधून नेहमीच स्पार्किंग होऊन आगीचे गोळे पडत असतात. दरम्यान पाच जून रोजी सायंकाळी अंदाजे साडेसात वाजताच्या दरम्यान सदर खांबावरून आगीच्या प्रचंड ठिणग्या उडून रस्त्यावर व दुकानात आल्या. या घटनेत दुकानातील बराच माल जळून खाक झाला. नगरपालिका पुसदचे अग्निशमन दल बोलावून आग आटोक्यात आणली. या घटनेमध्ये त्यांच्या दुकानातील अंदाजे एक ते दीड लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. वरील घटना त्यांच्या दुकानातील सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. दरम्यान याच घटनेत संजय द्वारकादास गजबी यांच्या गजबी वस्त्र भांडारमधील सुमारे पाच हजार रुपयाचे कापड जळून नुकसान झाले आहे.